पड़ेगा भाई के लिए. येऊ तर द्या खाली.
व उपासना यांच्या स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर.
आज 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज दरवर्षीप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन फुलांचा हार अर्पण करून आज आम्ही पुन्हा एकदा संकल्प घेतला आहे की या देशामधली लोकशाही जी बाबासाहेबांनी आपल्याला दिली संविधानाच्या माध्यमातून, संविधानाचे शिल्पकार, लोकशाहीचे शिल्पकार बाबासाहेब, पुन्हा एकदा जर खरी श्रद्धांजली त्यांना व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे, खूप मोठी जबाबदारी आहे की आपण ही लोकशाही आणि संविधान वाचवायला पाहिजे. जेव्हा सत्ताधारी जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे, जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात की संविधान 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 ये फॅशन बन गया है, म्हणजे एवढ्या अशा पद्धतीत ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण ही लोकशाहीची चळवळ, लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे, अखंड ठेवला पाहिजे. आणि संविधानाला आपण या भाजपला, जो भाजपनी जेव्हा 400 पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं, कोणाला वाटलं होतं की तो संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता, पण ही त्यांची जी कांड होतं ते लवकरच उघड पडलं. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांवर विश्वास ठेवतो, बाबासाहेबांना मानतोय, संविधानावर विश्वास ठेवतो, जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात काय बोट पण लावू देणार नाही. हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतोय. बाबासाहेब हे सगळ्यांसाठी होते, फक्त आपल्या देशात नाही, हे जगासाठी होते. त्यांचे विचार आज जगभरात प्रत्येक देशात जिथे हिटलरशाही चालू आहे, मग ती अमेरिका असेल, रशिया असेल किंवा आपला देश असेल, सगळीकडे हिटलरशाही एक प्रकारची चालू आहे.
आणि असं जर असेल तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आपलं संविधान जे अनेक देशाचे वेगळे वेगळे संविधानाचे छोटे छोटे तुकडे घेऊन संविधान बनले, हे ज्वलंत आहे, जिवंत आहे अजूनही आपलं संविधान. पण आज संविधानातले वेगवेगळे जे फंडामेंटल राईट्स आहेत ते उद्ध्वस्त करायला निघालेत. आपण बघतो, तुम्ही पत्रकार आहात, तुमचे देखील अधिकार सरकारने दाबून ठेवलेत, खेचून घेतलेत. कोणी काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एक आचार्य अत्रेंचा काळ होता जेव्हा प्रत्येक राज्यकर्त्यांबरोबर बद्दल ते विनोद आणि टिप्पणी करायचे, पण कधी ह्या स्तराला जाऊन आलं नव्हतं. आज आपण दिसते ती व्यासपीठच राहिली नाही आहे. जी व्यासपीठ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली ती व्यासपीठ राहिली नाही आहे. काही ह्यांच्या विरोधात बोललं तर लगेच फोडाफोडी चालू होते, पण जो मूळ विषय आहे शेतकऱ्यांचा असेल, बेरोजगारांचा असेल, आज सोलापुरात पाण्याचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. जेव्हा महापालिकेत इलेक्शन्स होत नाही 3-3 वर्ष, तेव्हा संविधानाचा मोठा अपमान होत असतो, कारण का ती संविधानाने दिलेली ही व्यवस्था आहे जी आपण पाळायला पाहिजे. पण हे सरकार, मग ते केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, ते संविधानाला मानत नाही. ते संविधानामध्ये दिलेले जे काही अधिकार आहेत ते लोकांकडून हिसकावून घेत आहे आणि हळूहळू आपलं देश हिटलरशाहीकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही होऊ देणार नाही. इथे जर कोणाची हुकुमशाही असेल तर ती लोकांची हुकुमशाही आहे जी आपल्याला बाबासाहेबांनी दिली, त्याला लोकशाही म्हणतात. आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आमचं आहे, ज्याचं आम्ही रोज वंदन करतो, ज्याचं पूजन करतो, आणि त्या संविधानाला आणि त्या बाबासाहेबांना आज मी सलाम करते आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आज पुतळ्याला आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम या 10 दिवसात राबवले जाणार आहेत. या प्रामुख्याने ते राबवत असताना काल आमच्याकडनं दीपोत्सवाचा आला, तसंच आजही काही ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. तसेच 15 ते 25 या काळात विविध ठिकाणी विविध वस्त्यांमध्ये जाऊन संपर्क करणं, बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करणं असे अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जयंतीच्या काळात सर्व ठिकाणी केलेत. आज काही ठिकाणी खाऊ वाटपही ठेवलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती ही अतिशय उत्सवात साजरी होते आणि मी सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम सोलापूरकरांना शुभेच्छा देतो.
आवाज काहीच येत नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवणं, खऱ्या अर्थानं जो गरीब समाज आहे त्याला प्रवाहात आणणं, हीच खरे बाबासाहेबांची शिकवण आहे. ती शिकवण तळागाळापर्यंत पोहोचवणं हाच मला असं वाटतं की सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. हीच परिश्रम आहे.
इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर या धम्मसंस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहानं Solapur जिल्हा शाखेच्या वतीने संपन्न होत आहे. या जयंतीच्या कालावधीमध्ये आम्ही भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी मानवंदना देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावरती अत्यंत 20 तारखेपर्यंत प्रवचनाचे कार्यक्रम, व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. परवाच आम्ही Solapur जिल्ह्यामध्ये बोधिसत्व जी परीक्षा आहे, बोधिसत्वाची परीक्षा आपण या ठिकाणी घेतलेली आहे, ज्याला आपण ज्ञानाची परीक्षा म्हणतो. बाबासाहेबांनी केलेल्या कार्याची महती सांगण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी परीक्षा घेतलेली आहे. आणि Solapur जिल्ह्यामधून चांगला प्रतिसाद दिलेला आहे. महाराष्ट्रामधून 32,000 विद्यार्थी त्या ठिकाणी या परीक्षेला बसलेले होते. येणाऱ्या काळामध्ये धम्म परिषद आहे सोलापूरमध्ये. येणाऱ्या काळामध्ये 2 परिषदा होतील आणि भीमराव यशवंत आंबेडकर साहेब या ठिकाणी सोलापूरला भेट देणार आहेत. त्याचबरोबर बार्शी येथे धम्म परिषद होणार आहे. सोलापूरमध्ये सुद्धा या ठिकाणी बौद्ध साहित्य संमेलन होणार आहे. त्याला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब या ठिकाणी येणार आहेत. 3 मेला या ठिकाणी भीमराव आंबेडकर 100% येणार, त्यामध्ये सहभाग नोंदवणार आणि बौद्ध साहित्य संमेलनामध्ये सुद्धा सहभाग नोंदवणार.